Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Study with Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी पाठ दुसरा माझ्या देशावर माझे प्रेम आहे या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे प्रतिज्ञा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे प्रतिज्ञा म्हणजे काय, तर घोर निर्धार होय. आपल्या आयुष्यातील सर्वश्रेष्ठ ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण घोर निर्धार करतो. ते ध्येय प्राप्त करण्यासाठी वाटेल ते कष्ट उपसण्याची आपली तयारी असते आणि प्राणांचीही बाजी लावण्याची तयारी असते. असा पराकोटीचा निश्चय म्हणजे या ठिकाणी प्रतिज्ञा होय. चला पाहूया दुसरा प्रश्न, सस्य श्यामला माता म्हणजे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे सस्य म्हणजे काय, तर धन्य आणि शेती पिकांनी ज्यावेळेस डवरून आले असतात त्यावेळेस त्यांचा रंग हा गडद हिरवा बनतो आणि गडदपणामुळे तो काहीसा सावळा दिसतो, म्हणून या ठिकाणी ते आपल्याला श्यामला माता दिसते. आणि धान्याची पिकांनी डवरून आलेली धारी माता म्हणजेच या ठिकाणी सस्य श्यामला माता होय. या शब्दातून आपण आपल्या देशाची संपन्नता आणि समृद्धी व्यक्त करत असतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, खालील आकृत्या पूर्ण करा. या ठिकाणी बघा, पहिली आकृती दिलेली ती म्हणजे भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे भारतातील लोक. त्यानंतर दुसरा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये. या ठिकाणी बघा, पहिली आहे सक्रियता आणि दुसरं म्हणजे सुबोधता. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न आ यामध्ये आपल्याला सांगितलेला आहे देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. या ठिकाणी बघा, पहिली कृती येणार आहे ती म्हणजे आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकणे. त्यानंतर दुसरी कृती आहे आपल्या कामाचा देशावर काय परिणाम होईल असा विचार करीत कोणतेही काम करणे. त्यानंतर तिसरी कृती सांगितलेली आहे हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे. त्यानंतर चौथी कृती सांगितली आहे नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे. चला मित्रांनो, जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 3, खालील विचार कोणाचे आहेत ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, एकीकडे आपल्याला विचार दिलेले, त्यानंतर दुसरीकडे व्यक्ती सांगितलेले आहेत.
पहिला विचार बघा, भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक, हा विचार कोणाचा आहे? तर हा विचार आहे मित्रांनो पंडित जवाहरलाल नेहरू यांचा हा विचार आहे. त्यानंतर दुसरा विचार आहे प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, हा जो काही विचार आहे मित्रांनो हा महात्मा गांधी यांचा आहे. त्यानंतर खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, हा जो काही या ठिकाणी सुंदर विचार आहे हा या ठिकाणी साने गुरुजी यांचा आहे. चला मित्रांनो जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 4, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. या ठिकाणी बघा पहिला प्रश्न दिलेला आहे, प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा एखादा अनुभव या ठिकाणी लिहा. या ठिकाणी बघा याचं उत्तर येणार आहे, प्रतिज्ञेतील सारे भारतीय माझे बांधव आहेत. बांधव या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व तो कृतीत आणताना मला आलेला अनुभव असा आहे की आमच्या इमारतीमध्ये शिक्षण घेण्यासाठी निखिल व त्याचा छोटा भाऊ राहतो. परराज्यातून शिक्षणासाठी इकडे आल्याने इमारतीमध्ये आजूबाजूच्या घरात राहणारी माणसे त्यांच्याकडे तिरस्काराने पाहतात. एकदा तो अचानक आजारी पडला हे समजल्यावर मी आणि दादा ताबडतोब त्याच्या घरी गेलो आणि त्याला दवाखान्यात नेले, कारण भारतीय या नात्याने तो आमचा भाऊच होता. या ठिकाणी हा प्रसंग किंवा हा अनुभव लिहू शकतात मित्रांनो. त्यानंतर दुसरा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे आम्ही कुटुंबीय एका पावसाळ्यात महाबळेश्वरला गेलो होतो. आई बाबा, मी आणि दादा असे आम्ही चौघे जण होतो. फिरत फिरत आम्ही डोंगराच्या जवळ गेलो. तेवढ्यात मला रंगीबेरंगी रानफुले मोठ्या प्रमाणावर उमललेली दिसली. ती फुले पाहण्याच्या नादात मी थोडासा पुढे गेलो आणि अचानक माझा पाय एका सापावर पडला. त्याने माझ्या पायाला दंश केला आणि क्षणातच माझ्या कपाळात एक तीव्र कळ गेली. साप साप मी मोठ्याने किंचाळलो. तो चावण्याची जागा स्पष्ट दिसत होती. रक्त वाहत होती. आई ताडकन धावली. डॉक्टरांना आणा असे ओरडून ती जखमेतून येणारे रक्त शोषू लागली. ती जोरात रक्त शोषून घ्यायची आणि थुंकायची. तेवढ्यात डॉक्टर आले. त्यांनी इंजेक्शन दिले, जखम धुतली. आईच्या प्रयत्नांमुळे सापाचे विष माझ्या शरीरात पसरलेच नाही. डॉक्टरांनी आईचे कौतुक केले. त्या दिवशी मी वाचलो केवळ आईच्या प्रयत्नांमुळे. आईचे आपल्या मुलावरील प्रेम किती पराकोटीचे असते याचा प्रत्यय मला त्या दिवशी आला. पहा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही या प्रकारे लिहू शकतात. या ठिकाणी जर तुम्ही तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग लिहिला तर ते खूप छान होणार आहे. ओके, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. चला जाऊया पुढील प्रश्नाकडे. पहा या ठिकाणी खेळूया शब्दांशी. यामधील पहिला प्रश्न आहे तो म्हणजे समान अर्थाचे जोड शब्द तयार करा. या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण दिलेले मित्रांनो, जसं की पालन पोषण. या ठिकाणी पहा मग पहिला शब्द येणार आहे तो म्हणजे दंगामस्ती, दुसरा शब्द तो म्हणजे कोड कौतुक. त्यानंतर तिसरा शब्द आहे तो म्हणजे थट्टा मस्करी. त्यानंतर चौथा शब्द येणार आहे ते म्हणजे धनदौलत आणि पाचवा शब्द येणार आहे तो म्हणजे बाजारहाट. ओके, चला जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजे गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही यामागील कारण सांगा. या ठिकाणी बघा पहिले शब्द दिलेले ते म्हणजे मी, आपण, रत्ना, त्यांचे. या ठिकाणी रत्ना हा शब्द या ठिकाणी गटात बसत नाही कारण रत्ना हे एकच या ठिकाणी नाम आहेत आणि उरलेली तिन्ही शब्द ही या ठिकाणी सर्वनामे आहेत. त्यानंतर मित्रांनो दुसरे शब्द आहेत राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. या ठिकाणी पहा आम्ही हा शब्द गटात बसत नाही कारण तो एकच या ठिकाणी सर्वनाम आहे आणि इतर सर्व या ठिकाणी क्रियापदे आहेत. त्यानंतर मित्रांनो तिसरा शब्द आहे तो, हा, सुंदर, आपण. या ठिकाणी गटात न बसणारा शब्द हा सुंदर आहे मित्रांनो, कारण सुंदर एक विशेषण आहे आणि इतर सर्व हे सर्वनामे आहेत. ओके, चला जाऊया पुढे. भव्य, सुंदर, विलोभनीय, करणे. या ठिकाणी करणे हा वेगळा घटक येणार आहे मित्रांनो, कारण करणे हा एकच या ठिकाणी क्रियापद आहे आणि उरलेली तीनही या ठिकाणी विशेषणे आहेत. ओके, चला जाऊया पुढील प्रश्नाकडे. खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, ही काही आपल्याला शब्द दिलेले आहेत आणि याला आपण तक्त्यात वर्गीकरण करायचंय. वर्गीकरण कोणत्या याच्यात मित्रांनो, तर पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. ओके, या ठिकाणी बघा पुल्लिंग मध्ये जे शब्द येणार आहेत ते म्हणजे देश, शेला, मुलगा, निसर्ग इत्यादी. त्यानंतर स्त्रीलिंग मध्ये येणार आहेत आई, रेल्वे, शक्ती, भूमी, हवा, भाषा इत्यादी. त्यानंतर नपुसकलिंगीमध्ये येणार आहेत ते म्हणजे नपुंसकलिंगमध्ये येणार आहेत ते म्हणजे गाव, गावे, काम, संलग्न, मुलं, मुले, यंत्र, विश्व, चित्र, पाणी, गीत इत्यादी. चला पाहूया पुढील प्रश्न. खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. या ठिकाणी पहिला शब्दसमूह दिलेला आहे तो म्हणजे गगनभेदी घोष करणे. या ठिकाणी याचा वाक्यात उपयोग होणार आहे, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारतीयांनी भारत माता की जय असा गगनभेदी घोष केला. त्यानंतर दुसरा शब्दसमूह दिलेला आहे तो म्हणजे रचनात्मक काम करणे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेच्या जाळे विणून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शैक्षणिक क्षेत्रात रचनात्मक काम केले. पाहूया पुढील शब्दसमूह, पोटापलीकडे पाहणे. या ठिकाणी याचा वाक्यात उपयोग, मनाच्या निर्मळ आनंदासाठी माणसाने पोटापलीकडे पाहायला शिकायला पाहिजे. यानंतर मित्रांनो चौथा शब्दसमूह दिलेला आहे कचाट्यात सापडणे. या ठिकाणी याचा वाक्यात उपयोग होणार आहे तो म्हणजे शाळेत परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर सार्थक विज्ञान शाखेत प्रवेश घ्यावा की वाणिज्य शाखेत प्रवेश घ्यावा या कचाट्यात सापडला. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा माझ्या देशावरील माझे प्रेम आहे या प्रकरणाचा जो काही स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय आणि आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.